नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज बुधवार 2 ऑक्टोबर. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, पाठीमागील 2 दिवसांपासून उजनी धरण व सोलापूर जिल्ह्याच्या आसपासच्या परिसरात सुरू असलेला परतीचा पाऊस थांबलेला असून पावसाचं प्रमाण अतिशय कमी आलेलं आहे. 1 जूनपासून आज तागायत उजनी धरण व आसपासच्या परिसरात 506 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. तर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात 511.6 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार काल सकाळी असलेली दौंड येथून उजनी धरणामध्ये जवळपास 10,900 क्युसेक पाण्याची आवक ही 3,000 क्युसेकने कमी होऊन आत्ताच आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 6,727 क्युसेक पाण्याची आवक होते. त्याचबरोबर काल सकाळी उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सुरू असणारा 20,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा निम्म्याने घटून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 10,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 122.29 TMC एवढा झालेला असून त्यापैकी 58.64 TMC पाणी हे उपयुक्त पाणीसाठा आहे. तर उजनी धरणाची एकूण पाणी पातळी ही 109.45% एवढी झालेली आहे. उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये 105 क्युसेकचा विसर्ग होत असून दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात आहे. तर उजनी धरणामधून बोगद्यामध्ये सोडण्यात येणारं पाणी हे पूर्णपणे बंद करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये 1100 क्युसेकचा पाण्याचा विसर्ग होत असून ऊर्जा निर्मितीसाठीही 1600 क्युसेक पाण्याचा विसर्गाचा वापर होतोय. तर आताच सांगितल्याप्रमाणे उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 10,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग चालू असून एकूण उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 11,600 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. दर्शको, अजूनही जिल्ह्याच्या काही भागामध्ये जरी ढगाळ वातावरण असलं तरी परतीच्या पावसाने मात्र उघड दिल्याचं चिन्ह सगळीकडे पाहायला मिळतंय. दर्शको, या उजनी धरणाविषयीच्या तसेच पावसाच्या महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं Maharashtra Maza News.